अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे वर्षातील पहिलीच मौनी अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येतच असते आणि प्रत्येक अमावस्येचे महत्त्व देखील वेगवेगळे असते. मौनी अमावस्या ही इतर अमावस्यांपेक्षा सर्वात मोठी आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. या अमावस्येला स्नान आणि दान केले जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, आपले पूर्वज यांची पूजा केली जाते. यांच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय देखील या दिवशी केले जातात. खास करून अमावस्येच्या दिवशी मुलांसाठी काही उतारे जे आहेत तर ते केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीसुद्धा चालेल, पण प्रत्येक आईने ना आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तुमच्या मुलांची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाहीत. तर अशी कोणती वस्तू उतरवून फेकायची आहे आणि ती कोणत्या वेळेमध्ये फेकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. अमावस्या ही तिथी असते तर ही तिथी नकारात्मकता, नजरबाधा, नजरदोष दूर करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. इतर दिवसांपेक्षा जर आपण या दिवशी नजरबाधा दूर करण्यासाठी काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. मग तुमची मुलं कितीही लहान असतील किंवा कितीही मोठी असतील तरी सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलं मुली दोघांसाठी हा तुम्ही उपाय करू शकता. आपल्या मुलांना कधी कधी आपल्या घरातल्यांची किंवा बाहेरच्या व्यक्तींची देखील दृष्ट लागत असते, ज्याला आपण बाहेरची बाधा झाली आहे असं म्हणत असतो. जेव्हा घरातील मुलांना बाहेरची बाधा म्हणजेच नजर बाधा, नजरदोष लागत असते तेव्हा मुलांमध्ये अनेक बदल तुम्हाला दिसून येतात. जसे की घरात जी लहान मुलं असतात तर ती सतत चिडचिड करत असतात, हट्टीपणा करत असतात किंवा सतत रडत असतात किंवा त्यांना अचानक ताप येतो किंवा मुलांच्या डोळ्याखालचा जो रंग आहे तर तो लालसर होतो किंवा मुलं खाणं पिणं बंद करतात, दूध पित नाही, झोपेमध्ये दचकून उठत असतात. त्याचबरोबर जी मोठी मुलं आहेत शाळेत जाणारी तर त्यांना अभ्यास करायचं नसतं, त्यांना अभ्यास करता करावा असं त्यांचं मन होत नाही. त्यांना आहे ना सतत आळस येत असतो, मुलं आळशी होतात. त्याचबरोबर भरपूर शिकलेली मुलं मुली असतात परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा मुलं मोठी असतात त्यांच्या मनासारखं त्यांना कुठेही यश मिळत नाही. लग्नाच्या वयाच्या मुलं मुली उपवर झालेले असतात परंतु त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही. जर आपल्या मुलांना काही नजरबाधा, नजरदोष झालेले असेल तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या मुलांना येत असतात.
आणि म्हणून अमावस्याच्या दिवशी खास करून मुलांसाठी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलेला आहे आणि अगदी त्याच पद्धतीने व्यवस्थित हा उपाय मी तुमच्यासोबत सांगणार आहे, तुम्हाला शेअर करणार आहे. आता हा उपाय कोणत्या वेळेत करायचा तर पहा, हा उपाय तुम्ही सकाळी करणार असाल तर तुम्ही सकाळी साडेनऊच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि जर सायंकाळी करणार असाल तर सायंकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक भाकरीचा तुकडा जो असतो तर तो तुकडा घ्यायचा आहे. ज्वारीची भाकरी असेल, बाजरीची भाकरी असेल, कोणत्याही भाकरीचा तुम्ही एक तुकडा घेऊ शकता. शिळी भाकर असेल तर अतिशय उत्तम. भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला थोडंसं लाल तिखट जे आहे तर ते टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि त्यावर तुम्हाला थोडंसं तेल घालायचं आहे. आणि यानंतर हा भाकरीचा तुकडा जो आहे तर तो तुम्हाला आपल्या मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायांपर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि यानंतर घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला फेकून द्यायचा आहे. तुम्हाला हे अशा ठिकाणी फेकायचं आहे की जिथे कोणी ते ओलांडणार नाही किंवा एखादा लहान मुलगा असेल तर ते उचलून खाणार नाही. आणि जेव्हा तुम्ही हा भाकरीचा तुकडा उतरवणार आहात त्यावेळी तुम्हाला म्हणायचे आहेत, माझ्या मला मुलाला कोणाची नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त एवढं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि हा जो भाकरीचा तुकडा आहे तो फेकल्यानंतर तुम्हाला मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला तुमच्या घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहेत आणि जी काही तुमची कामं असतील तर ती कामं तुम्हाला करायची आहेत. आता घरामध्ये जर दोन मुलं असतील तर दोन्ही मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळा भाकरीचा तुकडा जो आहे तर तो घ्यायचा आहे. एका मुलांवरून तुम्ही जर उतारा केला तर पुन्हा तीच भाकरी तुम्हाला दुसऱ्या मुलांसाठी वापरायची नाही. तर हा एक पहिला उपाय तुम्हाला उद्या अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा जो उपाय आहे तर तो सुद्धा तुम्हाला खूप प्रभावी आहे. हा उपाय सुद्धा तुम्हाला तो उद्याच्या दिवशी तुमच्या मुलांसाठी अवश्य करायचा आहे. आपण आपल्या घरामध्ये झाडू मारत असतो तर तो आपला झाडू असतो किंवा तुमच्याकडे शिराई असेल तर ती अतिशय उत्तम. ती शिराई किंवा झाडू तुम्हाला घ्यायचा आहे आणि मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे. बसवताना फक्त मुलांचं तोंड जे आहे तर ते दक्षिणेकडे होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तुम्ही इतर कोणत्याही दिशेला बसवू शकता. झाडू उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. उतरवल्यानंतर तो आपल्या घराचा मुख्य दरवाजाचा जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्यावरती घेऊन जायचा आहे आणि आतल्या बाजूने उभं राहूनच तो झाडू तीन वेळा तुम्हाला उंबरठ्यावरती हळूवारपणे आपटायचा आहे आणि हा झाडू पुन्हा आपल्या घरामध्ये ज्या जागेवरती असतो तिथे तुम्हाला नेऊन ठेवायचा आहे. फक्त एवढाच एक साधा आणि सोपा उपाय तुम्ही मुलांसाठी करून पहा, तुम्हाला अगदी शंभर टक्के जो आहे ना तर तो फरक तुम्हाला याचा जाणवून येईल.
आणि हा उपाय फक्त अमावस्येलाच तुम्ही करू शकता असं नाही, तर तुम्ही दर शनिवारी सुद्धा हा उपाय केला तरी सुद्धा चालतं. तुमचे मुलं सततचे किरकिर करत असतील तर मग तुम्ही दररोज संध्याकाळी मुलांसाठी हा उपाय करू शकता. त्याचबरोबर पुढचा एक उपाय सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेला आहे, तर तो उपाय सुद्धा तुम्ही अमावस्येच्या दिवशी मुलांसाठी नक्कीच करू शकता. तुमच्या मुलांची एखादी खरंच खूप मोठी समस्या असेल, तुम्ही सगळे प्रयत्न करून थकलेले असाल परंतु मुलांना फरक जाणवतच नसेल तर काय करू शकता की तर तुम्ही एक नारळ घेऊ शकता आणि नारळ हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्याच्यावरती तुम्हाला शेंदूर घ्यायचा आहे आणि त्या शेंदुराच्या साहाय्याने तुम्हाला एक त्रिशूल काढायचा आहे. आणि हा जो नारळ आहे त्रिशूल काढलेला तो तुम्हाला मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. आणि यानंतर घराच्या बाहेर जाऊन हा नारळ तुम्हाला फेकून द्यायचा आहे. फेकत असताना इकडे तिकडे फेकायचं नाही, ज्या ठिकाणी कोण येणार नाही जाणार नाही, कोणाच्या पायदळी हा पडला जाणार नाही किंवा तो नारळ कोणी उचलणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला फेकायचा आहे. किंवा एखादा खड्डा करू शकता आणि त्या खड्ड्यामध्ये तुम्ही हा नारळ जो आहे तर तो पुरून देऊ शकता. तर हा एक उपाय सुद्धा खूप प्रभावी उपाय मानला जातो. हा उपाय देखील तुम्ही उद्याच्या दिवशी नक्कीच करू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये हे जिन्नी हे जे तिन्ही उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत हे तिन्ही उपाय खूप प्रभावी आहेत. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी उद्या अमावस्येच्या दिवशी नक्की बघा, उद्याच्याच अमावस्येच्या दिवशी असं नाही तर येणाऱ्या प्रत्येक महिन्यातील अमावस्येला तुम्ही हे उपाय जे आहेत ना तर ते करू शकता. घरामध्ये सुतक असेल तर तुम्ही हे उपाय करू शकत नाही. त्याचबरोबर मासिक धर्म असेल हा उपाय करणाऱ्या व्यक्तीला तर उपाय करणाऱ्या मासिक धर्म आलेली व्यक्ती सोडून इतर कोणीही हा जो उपाय आहे तर ते त्यांच्या मुलांसाठी करू शकतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.